नमस्कार मित्रांनो, सात फेरे मारल्यावर शरीरावर हक्क मिळतो, पण मित्रांनो, हृदयावर हक्क मिळवण्यासाठी वेड्यासारखं प्रेम करावं लागतं. आवश्यक नाही की प्रेमच असायला हवं. काही वेळा मैत्री प्रेमापेक्षा मोठी असते. जोडीदार चूक झाली की हक्काने कान धरणारा असावा, चूक झाली म्हणून हक्क सोडणारा नसावा. आयुष्यात जी व्यक्ती समजून सांगते आणि समजून घेते तीच व्यक्ती हक्काची आणि जवळची असते. मित्रांनो, जेव्हा नात्यात दुरावा येतो तेव्हा तो प्रेमाने दूर करा, नाहीतर दुरावा वाढतच जातो. भेटीची ओढ आणि भेटीनंतर मिळणारा आनंद हे फक्त लाँग डिस्टन्समध्ये राहणारेच समजू शकतात. स्वतःवर प्रेम केलं की सुखच सुख मिळतं. सवय लागली तुझ्यावर प्रेम करायची, पण ती सुटता सुटेना. शेवटी ठरवले विसरून जायचं, पण तेही जमेना. कधी कधी प्रेम शब्दातून व्यक्त नाही केलं तर ती वागण्यातून दिसायला हवं. विश्वास असो किंवा प्रेम असो, झालं की त्याची अति झालं की त्याची मातीच होते. स्त्री शारीरिक स्पर्शापेक्षा काळजी आणि मायेच्या स्पर्शाने जास्त सुखावते. मित्रांनो, तुमच्या आवडत्या स्त्रीचा विचार तुमच्या मनातून जात नाही. त्याच्या पाठीमागे एकच मुख्य कारण असतं, ते म्हणजे ते असं का झालं, असं का घडलं आणि ते माझ्यासोबतच का झालं? मी तर मनापासून प्रेम करत होतो तरी माझ्यासोबतच असं का झालं? मित्रांनो, ती व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली असते आणि त्यामुळे त्या तुमचं मन सतत तुम्ही त्या काचं उत्तर शोधत असता. तुमच्या प्रत्येक प्रश्नात का हा प्रश्नार्थी आलेला आहे, त्याच्यामुळे तुमचं मन काचं उत्तर शोधते. मित्रांनो, त्या काचं उत्तर तुम्ही देणं थांबवा आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही पुढे जा. कारण तुम्ही त्या काचं उत्तर जर शोधत बसाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच प्रगती करू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो, त्या काचं उत्तर न शोधता तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढच्या स्टेपवरती जाण्यास नक्कीच तयार राहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा.